इचलकरंजी येथील उद्योगपती राजू चव्हाण यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमात होणार साजरा. उद्योगपती श्री राजू चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त मँचेस्टर हाऊस, गणेश नगर, गल्ली नंबर 3, इचलकरंजी येथे दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत विविध सामाजिक उपक्रमात आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये रक्तदान हे एक महत्त्वाचे कार्य आहे, ज्यामध्ये अनेक लोकांचे जीव वाचवले जाऊ शकतात. नियमित रक्तदानामुळे रक्तांचा पुरवठा सुरळीत राहतो आणि गरजूंना वेळेवर रक्त उपलब्ध होते. या उद्दिष्टाने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले असून सदर रक्तदान शिबिरात विशेषतः युवा वर्गांनी रक्तदान करून सदर शिबिर यशस्वी करावे. त्याचबरोबर प्रभागातील विद्यार्थ्यांकरिता शालेय साहित्य वाटप, वृक्षारोपण असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. जास्तीत जास्त नागरिकांनी सदर कार्यक्रमात उपस्थिती दर्शवावी असे आवाहन राजू चव्हाण युवाशक्ती यांच्या वतीने करण्यात आले आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.
नमस्कार. गणेश नगरमधील युवा नेतृत्व राजू शंकरराव चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. उद्या दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजता मँचेस्टर बंगला या ठिकाणी कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आलेलं आहे. सदर कार्यक्रमामध्ये शालेय साहित्याचे वाटप, त्याचबरोबर वृक्षारोपण आणि सामाजिक कार्यक्रम, रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिराला भागातील गणेशनगर असू दे, गंगानगर, आंबेडकर नगर, जवाहरनगर मधील सर्व युवकांना मी विनंती करतो की मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे मी राजू चव्हाण युथ तर्फे आपणास आवाहन करतो.